यानंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी 13 दिवस झाले हे यात्रेचं नियोजन करून आज 13व्या दिवशी आपल्या जिल्ह्यामध्ये आले, असे आपले नेते आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मी
लावून द्या.
निघून जातो मग
हो, मला व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, जसंच या सगळ्या आरक्षण बचाव यात्रे सगळ्यांनी नियोजन केली, संकल्पना केली आणि ती अंमलात आणली असे असणारे अविनाश भोसीकर, त्याचबरोबर प्रभारी प्राध्यापक धैर्यवानजी फुंडकर, जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष निलेश जाधव, तालुक्याचे मेहकर तालुक्याचे असणारे अध्यक्ष शेख मोमीन, लोणारचे असणारे दिलीप राठोड, उपस्थित आणि सन्मानित मंच उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, गेल्या 10-12 दिवस 13 दिवस अनेक जिल्हे अनेक गाव असा दौरा करून आम्ही असताना आलो. आपण असताना जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा असताना आभारी आहे. फिरत असताना समाजामध्ये जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं, ही जी मागणी आहे, या मागणीला धरून दोन तट पडले होते. एक तट मराठा समाजाचा आणि दुसरा तट ओबीसीचा. आणि हे तट पडले याचं कारण की इथले राजकीय पक्ष जे आहेत, मग काँग्रेस असेल, NCP असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, जरांगे पाटील यांच्या मागणीला तुमचं म्हणणं काय हे तर सांगा. तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे, की तुमचा अजून नवीन काही आहे? राजकीय पक्षाने भूमिका न घेतल्यामुळे लोकांनीच भूमिका घेतल्या आणि हे दोन तट राहिले. एक जरांगे पाटील यांच्या विरोधातला आणि एक असताना जरांगे पाटील यांच्या बाजूचा.
मित्रो, हे दोन तट पडले ते राजकीय तट पडले. मराठा समाज असा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही, ओबीसी म्हणतो मी मराठ्यांना उमेदवार देणार नाही, कारण का मला आरक्षण वाचवायचं आहे, आणि एक म्हणतोय की मला आरक्षण घ्यायचं आहे. इथपर्यंत भांडण आपण समजू शकतो, इथपर्यंत जे आहे ते आपण भांडण समजू शकतो, पण काही जण त्याला सामाजिक वळण देण्याचा प्रयत्न करत होते. आपल्याला माहिती आहे की दोन आमदारांच्या गाड्या फोडल्या. आमदारांच्या गाड्या फोडल्या म्हणजे त्यांचे असणारे कार्यकर्ते मोर्चे काढतील, आंदोलन करतील, काही करतील आणि एक वनवा आपल्याला महाराष्ट्राभर पेटवता येईल. हा काही राजकीय पक्षांचा, काही नेत्यांचा असणारा डाव होता. तो डाव या यात्रेने पूर्णपणे सफल केला. मी असं म्हणतो की त्यांचा असणारा असफल झाला आणि शक्य त्यांना आता होणार नाही. जे काही छगन भुजबळ असं म्हणाले होते शरद पवारांना भेटल्यानंतर की 77 सालची नामांतरासारखी परिस्थिती झाली आहे ती, किंवा शरद पवार असं म्हणाले होते की इथला असताना महाराष्ट्राचा मणिपूर होतोय का, या यात्रेचा आम्ही असताना फलस्फूर्ती असं मानतो, या यात्रेची उपलब्धी असं म्हणतोय की आता महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या मागणीवरनं दंगल होणार नाही, समाजामध्ये बिघाड होणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये शांतता ही प्रस्थापित राहील, ही आपण असताना लक्षात घ्या. ही आमची उपलब्धी आहे. कोणी मानो न मानो, पण लोक म्हणायला लागली की आरक्षणबद्दलची आम्हाला माहिती मिळाली, हा राजकीय प्रश्न आहे तोही आम्हाला कसा कळला, आणि सामाजिक वितश्वास होऊ नये याच्याबद्दलही माहिती दिली. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आरक्षण मागणं हा ज्याचा त्याचा अधिकार, आपलं मिळालेलं आरक्षण इतरांना वाटून जाता कामा नये हेही आपल्या म्हणणं बरोबर. दोघंही आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि ते विधानसभेपर्यंत ठाम राहतील असं त्या ठिकाणी मानतो.
आपण जे आहे ते ओबीसी संघटना जी आहेत, ओबीसी समूह जो आहे, ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून पक्षाने असणारा भूमिका त्या ठिकाणी घेतली. पक्षाने भूमिका घेतली की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे. त्यांची जी मागणी आहे की आमच्यामध्ये दुसरं कोणीच नको, त्याला आपण असणारा पाठिंबा देतोय आणि शासनाला असं म्हणतोय की ज्याला कोणाला इतर तुम्हाला आरक्षणाचं ताट द्यायचं असेल ते निश्चितपणे करा, पण आम्ही त्याच्यात विरोध करणार नाही. आज गरज ही आहे की हे आरक्षण आता इलेक्शनच्या अगोदर जाणार नाही. हे आरक्षण, ओबीसीचं आरक्षण विधानसभेच्या नंतर जाईल, विधानसभेच्या नंतर जाईल. आणि विधानसभेच्या नंतर गेलं आणि आपण त्यावेळेस म्हणून आम्ही आंदोलन करू तो काहीच उपयोग नाही. ही लढाई रस्त्यावरची लढाई नाही आहे, तर ही विधानसभेची लढाई आहे. आणि ओबीसीने हे बघितलं पाहिजे की उद्याची विधानसभेची लढाई जिंकायची आहे, उद्याची विधानसभेची लढाई जिंकायची आहे तर त्यांना ओबीसीना 100 ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत, हे आपण लक्षात घ्या. 100 ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत हे आपण असताना लक्षात घ्या. कारण का हे 100 आमदार निवडून आले नाही तर उद्याचा विधानसभेमध्ये येणारा ठराव आपण थांबवणार कसं? इथे जो ठराव येणार आहे ते ओबीसीच्या आरक्षणाला खुंटी बांधून ठेवायचं आहे, जसं सुप्रीम कोर्टामधनं राजकीय आरक्षणाला खुंटी बांधलेली आहे. ठराव होईल की ओबीसीची जनगणना जी आहे ती आम्ही मान्य करतो, ती झाली पाहिजे, त्याच्यासाठी एवढं बजेट देण्यात आलेलं आहे. त्याच्या खाली जोडल्या जाईल की ओबीसीची जोपर्यंत संख्या कळत नाही, टक्केवारी कळत नाही, तोपर्यंत या आरक्षणाला स्थगिती देण्यात येईल. हे विधानसभेमधनं केल्या जाईल. उद्या हे विधानसभेमध्ये केल्यानंतर तुम्ही रस्त्यावर भांडून ते थांबवू शकता का? तर नाही. तर तुम्हाला तो थांबवायचा असेल तर ओबीसीचे आमदार हे उद्याच्या विधानसभेमध्ये गेले पाहिजे.
उद्याच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी गेले पाहिजेत. आणि त्यासाठी ओबीसीने कस घातली, ओबीसीने कंबर बांधली पाहिजे की मी माझं मत ओबीसीलाच त्या ठिकाणी देणार आहे, मी माझं मत ओबीसीलाच देणार आहे. प्रतापराव जाधव खासदार आहेत, ती ओबीसीच्या बाजूने उभे राहतील की पाटलाच्या बाजूने उभे राहतील, मराठ्यांच्या बाजूने उभे राहतील, कोणाच्या? मग असणारं ओझं जे आहे ते या इलेक्शनमध्ये टाकून द्यायचं. आपल्याला असणारं आपलं आरक्षण वाचवायचं आणि आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर आपण आपल्यालाच मतदान दिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ही मला माहिती आहे राखीव मतदारसंघाची सीट आहे, ही राखीव आहे. उद्याची भांडणं याच मतदारसंघामधनं होणार आहे, तेवढं लक्षात घ्या. विधानसभेमध्ये का 57 आरक्षणाच्या जागा आहेत, 100 ओबीसीने घेतल्या, 100 मराठा समाजाने घेतल्या. ठराव मंजूर करायला 145 लागतात, तर या आरक्षित जागा सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, या आरक्षित जागा सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. नुसतं ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलं नाहीये. 2 दिवसापूर्वी जे सुप्रीम कोर्टाने जजमेंट आलं त्यांनी SC आणि STचं आरक्षण सुद्धा धोक्यामध्ये आणलं अशी असणारी परिस्थिती, धोक्यामध्ये आणलं अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्याला विचारतो, उद्या तुम्ही पुन्हा रायबोलेला मतदान दिलं तर तो आरक्षणाच्या म्हणजे ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे या बाजूने मतदान देईल की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे, कोणाला मतदान करेल? तो मराठ्यांच्या बाजूने मतदान करणार का तो निवडून प्रतापराव जाधवांच्या मर्जीने येतो? जर ही लढाई आपण असताना लक्षात घेतली, ओबीसीने आता लक्षात घेतली पाहिजे की आरक्षणाची जागा जर ओबीसीच्या मतदारसंघावरती जर जिंकली, ओबीसीने ओबीसीच्या मतदारसंघावरती जिंकली तर तो ओबीसीच्या बाजूने मतदान करणार. तो समजा मराठा समाजाच्या बाजूने असताना जिंकला तर तो म्हणे नाही इलाज आहे माझा, त्यांनी मला जिंकवलेलं आहे, त्यामुळे मला मतदान देणं त्या बाजूने भाग आहे. तेव्हा इथला कुंभार, सुतार, लोहार, सोनार 17-18 पकड जातीमधला असणारा समूह आहे, आलुदार, बलुतेदार आहे, ह्याला आव्हान करतोय अजिबात भ्यायचं नाही.
आणि जी बौद्ध मंडळी दावणीला बांधलेली, एक तर म्हणा तुम्हाला तुम्ही सुटा तिकडनं, नाहीतर तुम्हाला आम्ही फटके देऊ. कुठं गेले अध्यक्ष? गेले का? पुढे गेले. तर जे दावणीला बांधलेले आहेत त्यांना म्हणा, इतके दिवस तुम्ही दावणीला बांधला होता, आम्हाला काय फरक पडत नाही. का का राज्यावरती बसणारा प्रत्येक माणूस म्हणत होता की मी सिस्टम चालवणार जशी आहे तशी. आता असणारं ती सिस्टम जशीच्या तशी नाही, तर त्याच्यामध्ये बदल केला जातोय, आरक्षणावरतीच घाला घातला जातोय. आणि म्हणून हे दावणीला बांधलेली जी बैल आहेत त्याला पहिल्यांदा सांगा, तू स्वतःहून सुटून ये, नाही तर तुला सोडायला आम्ही असणारे तिथं आल्याशिवाय राहणार. आणि म्हणून मित्रो, ही लढाई अत्यंत महत्त्वाची, ही लढाई अत्यंत महत्त्वाची. आरक्षण या संकल्पनेला चॅलेंज मिळालेला आहे आणि म्हणून मी आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय की उद्याची असणारी ही आरक्षणाची लढाई विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला लढायची. विधानसभेमध्ये आमदार आल्याशिवाय ही जिंकता येणार नाही. का जे काही खेळ खंडोबा होईल तो त्या विधानसभेमध्ये होईल. विधानसभेमध्ये एकदा ठराव पास झाला की तो लागू होतो की नाही लागू होत, लागू होतो की नाही लागू होत, होतो ना. मग ते आपण डोक्यात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर उद्या मंडल दिन आहे. विश्वनाथ प्रताप सिंग यांनी असणारा 7 ऑगस्टला ओबीसी आरक्षणाची घोषणा केली, तो मंडल दिवस म्हणून साजरा केला पाहिजे. ही यात्रा उद्या औरंगाबादला संपते आणि जाहीर सभेमध्ये रूपांतर होते. तेव्हा आपण सगळेजण औरंगाबाद इकडनं जवळ आहे, तेव्हा आपण सगळेजण औरंगाबादला पोचून एक आक्रोश की आम्ही आरक्षण वाचवणार, तुम्ही दारू द्या आम्ही पिऊ, तुम्ही 1000 रुपये द्या तेही आम्ही घेऊ, तुम्ही मटण द्या तेही आम्ही खाऊ, पण तुमच्याशी बैमान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आमच्याशी इमान राहून आमचे उमेदवार निवडून आणू, हा चंग बांधा. एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम, नमस्कार.